नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की सोलापूर आणि सांगलीच्या किंवा कोल्हापूरच्या काही भागामध्ये अगदी केरळपासून एक ट्रक तयार झालेली आहे आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात आज देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे आपण आता जरी बघितलं तरी सांगली आणि सोलापूरच्या काही भागामध्ये अगदी रत्नागिरी सिंधुदुर्गच्या काही भागामध्ये ढगाळ परिस्थिती आहे आणि आज दुपारनंतर पुन्हा थोडं वातावरण तयार होऊ शकतं आता तापमान वाढू लागलं आहे महाराष्ट्रामध्ये राजस्थान गुजरात आणि महाराष्ट्र असं आता तापमान वाढतं आहे आणि हे तापमान उद्या देखील वाढणार आहे सत्तावीस तारखेपासून जोरदार विदर्भातून उष्णतेची लाट सुरू होणार आहे आणि साधारण तीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्र ती व्यापणार आहे यामध्ये काही ठिकाणी बेचाळीस त्रेचाळीस अंश सेल्शियस पर्यंत तापमान मात्र यामध्ये पुन्हा दोन तीन तारखेला थोडी घट होताना दिसते विदर्भात मात्र उष्णतेची लाट राहील कारण दोन तीन तारखेच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण तयार होत असून या दरम्यान काही विभागात गारपीट होऊ शकते त्यामुळे थोडं उष्णतेत चढउतार होऊ शकतात ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल दररोज व्हिडिओ बघतात त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल आपण सध्या बघतो केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागात असलेलं पावसाळी वातावरण तसंच बंगालच्या उपसागराच्या पूर्व भागात असलेलं वातावरण यामुळे थोडं रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा सांगली कोल्हापूरच्या भागात काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती तर काही ठिकाणी पाऊस पडतोय काल पंढरपूर तुळजापूर या काही भागात सोलापूरपर्यंत पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं आज आणि उद्या देखील थोडं वातावरण विरळ स्वरूपामध्ये या भागात असेल फार जोर असणार नाही मात्र एकतीस तारखेपासून हे वातावरण आणखी जोर पकडण्याची शक्यता महाराष्ट्राच्या दृष्टीने आहे एक तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पाऊस गारपीट मेघगर्जनेचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे वातावरण दोन तारखेला जवळपास तीन तारखेपर्यंत हे जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये असणारे आणि आपण बघतो की साधारणपणे दक्षिण भारतात आणि जीएफएस वडने दाखवलेल्या वातावरणानुसारच काल सोलापूर जिल्ह्यात पाऊस झालेला आहे त्यामुळे हे वातावरण नक्की तयार होईल असं स्पष्ट संकेत आहेत आपण एम मॉडेल मध्ये सुद्धा बघतो की केरळ आणि कर्नाटकच्या भागात पाऊस आहे आणि त्याचा थोडा अंश हा थोडा कोल्हापूर सोलापूर भागामध्ये परिणाम करतोय सव्वीस तारखेला हे वातावरण थोडा अंश कमी होण्याची शक्यता आहे परंतु एक ट्रप असल्यामुळे या भागात थोडं वातावरण राहू शकतं पुढे जवळपास तीस तारखेपर्यंत विशेष वातावरण या भागात दाखवलेलं नाही मात्र एकतीस तारखेनंतर पुन्हा थोडं पावसाचं अनुकूल वातावरण दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात तयार होऊ शकतं असा अंदाज आहे दोन तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत तीन तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे हा हा फार पुढचा अंदाज आहे परंतु मान्सून पूर्व पावसाचा जोरदार प्रभाव महाराष्ट्रामध्ये मध्य प्रदेश छत्तीसगड अगदी केरळ तामिळनाडू कर्नाटक आंध्र प्रदेश तेलंगणा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश असा तयार होतो आहे त्यामुळे साधारणपणे असं दिसतंय की एप्रिलमध्ये पावसाचा जोर वाढेल असं दिसतंय महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज बदलू लागला आहे त्यामुळे महाराष्ट्रात एप्रिलमध्ये पहिल्या आठवड्यात जोरदार वादळी पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे साधारण तीस तारखेपासूनच याची सुरुवात होईल असं दिसते कोल्हापूर आणि सांगली भागात आज देखील किंवा सोलापूरच्या काही भागात आज देखील अंदाज आहे आपण जर एफ मॉडेल नुसार हा अंदाज घेतला तर आपल्याला स्पष्टपणे या भागात आजही पावसाचा अंदाज दिसतोय त्यामुळे थोडं या भागात काळजी घेणं गरजेचं आहे इश डेव्हलप मॉडेलने पंचवीसवीस सत्तावीस वातावरण कमी दाखवलं आहे मात्र तरी देखील सोलापूर आणि सांगली सातारा या भागात पावसाळी उतरण्यासाठी अनुकूल अशा ढग निर्माण होऊ शकतात असा अंदाज आहे आपण एकोणतीस तारखेपासून ही ढगाळ परिस्थिती या विभागात अधिक वाढेल असा अंदाज व्यक्त केलेला आहे आणि आपण बघतो की साधारण एकोणतीस तारखेला देखील ही ढगाळ परिस्थिती आहे तीस तारखेला आपण बघतो महाराष्ट्रात बहुतांश भागात या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव किंवा पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढत जाईल असा अंदाज आहे पावसास पोषक वातावरण हे साधारण तीस एकतीस तारखेपासून ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवलं हो आहे आणि दोन्ही मॉडेल म्हणजे ई सी एम डब्ल्यू एफ आणि जी एफ एस महाराष्ट्रामध्ये एकतीस तारखेपासूनच बऱ्याच विभागात पावसाचा अंदाज देते अगदी आपण बघतो की पुणे नाशिक अहिल्यानगर मालेगाव जळगावपर्यंत हे वातावरण एक तारखेला असण्याची शक्यता आहे त्यामुळे एकूणच आता वातावरण बदलू लागलं आहे एक लाईन मध्य प्रदेश महाराष्ट्राशी तयार होण्याची शक्यता आहे त्यामुळे वादळी पावसाचा अंदाज महाराष्ट्रात वाढू लागला आहे साधारण अठ्ठावीस तारखेपासूनच याचं प्रमाण वाढू शकतं त्यामुळे बदलत्या हवामानाचा हो महाराष्ट्रावर परिणाम होऊ शकतो असं दिसतंय तर सर्वांनी त्या दृष्टीने आपल्या नियोजनाला लागलं पाहिजे पाच तारखेनंतर पुन्हा यामध्ये थोडा बदल होण्याची शक्यता असून पावसाळी अतोरण हे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात देखील सातत्य टिकून ठेवी असं दिसते या प्रमाणात पुढे सहा सात आठ तारखेला अधिक वाढ होईल असं दिसते कारण आणि आपण बघतो तो आठ तारखेला आता जे काही वातावरण महाराष्ट्रामध्ये दाखवलं जात आहे ते संपूर्ण म्हणजे मराठवाडा मध्य महाराष्ट्र पूर्व संपूर्ण विदर्भ या भागात वाता या हे वातावरण दाखवलं जात आहे त्यामुळे साहजिकच आपल्याला नियोजनाला लागलं पाहिजे काढणीस आलेली पिकं काढून घेतली पाहिजेत आणि या दरम्यान गारपीट आणि वादळी पाऊस असं हे वातावरण सुरू होणार आहे मग दृष्टीने शेतकऱ्यांनी आपलं नियोजन करावं